अमळनेर येथील कलागुरु ड्रीम सिटी, RK नगर मागे, धुळे, अमळनेर, जिल्हा जळगाव या ठिकाणी आज दिनांक 15/12/24 रोजी रविवारी कानुबाई माता उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. दिनांक 14/12/24 रोजी शनिवारी सायंकाळी दादू भगत यांचे आगमन झाले. तसेच गवरणी आगमन, सायंकाळी 6 वाजता रासपूजन, गहू दळणे, पीठ गळणे, कानबाई माता हळद लावणे व मंडप बांधणे. तसेच दुसऱ्या दिवशी रविवारी 15/12/24 रोजी सायंकाळी पाणी आणणे, मिरवणूक, रत्न आणणे, कुंभार सुतार मांग रत्न आणणे आणि सायंकाळी 4 वाजता कानबाई माता मिरवणूक व सायंकाळी 7च्या मुहूर्तावर कानबाई माता लग्न व महाप्रसाद व नारळ परणे व भगत बैठक रात्री 10 वाजता आणि दिनांक 16/12/24 रोजी सकाळी 9 वाजता कानबाई माता विसर्जन मिरवणूक डीजेच्या तालावर नाचत गाजत कानबाई मातेचे विसर्जन केले जाते. यावेळी दादू भगत महाराज, जुलाल भगवान पाटील, गोकुळ रुपला पाटील, मुरलीधर शिवराम पाटील, विजय लाल पाटील, सो रेणुका विजय पाटील, पाटील परिवार व भाविक भक्त आणि नागरिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फुलाचा गेला सईच्या कंजोरीला फुलाचा गेला. फुलाचा गेला सईच्या कंजोरीला फुलाचा गेला. रातीला.
कानबाई येईल ग मधमरातीला, मालगाई येईल ग मधमरातीला, कानबाई येईल ग. येऊन बसली पाटील वाड्यात, येऊन बसली कोले कुळात, येऊन बसली पाटील वाड्यात, येऊन बसली कोले कुळात, कोले कुळाचा होईल उद्धार, पाटील वाड्याचा, पाटील वाड्याचा होईल उद्धार. काही कामेन मायना शान, काही कामेन सैतुर बसान, काही कामेन मायना शान, काही कामेन सैतुर बसान.
कन्यावी करवाल खेत विलसत दस्ताविरा सेविता. हसे गणो सुदिनो तदेव ताराबलो चंद्रबलो तदेव विद्याबलो दैवबलो तदेव लक्ष्मी.
चला,
आमच्या घरामध्ये खूप दिवसापासून आमच्या आजोबा पंजोबा यांच्या हातची कानबाई होती आणि आमच्या म्हणजे जी पुढची मागची पिढी आहे यांनी म्हणजे थोडं कानबाईकडे लक्ष नाही दिलं होतं, म्हणून कानबाई आमच्या स्वप्नामध्ये किंवा आमच्यासोबत कुठले बी संकट वगैरे करायचं, म्हणून आम्ही दादांना भेटलो एक दिवशी की दादा, असं असं आहे आमच्या घरात. मग दादांनी आमची गुढी वगैरे बघितली, त्याच्यात दादांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आमच्या कानबाईला काय झालं नाही, कुठे आहे. आणि ते घरी येऊन आम्ही बघितलं, खरंच आमच्या कानबाईला एका साईडला तडा पडला होता आणि आमच्या कानबाईसोबत काही नव्हतं, म्हणून आमच्या फॅमिलीमध्ये असं नवरा बायकोचं असं जमत नव्हतं. म्हणून ते पण आम्ही दादांना सांगितलं. मग दादांनी पुढे मार्गदर्शन होतं, मार्गदर्शन दिलं आम्हाला आणि इथून कानबाईचा आम्ही प्रोग्राम
3 दिवसचा कार्यक्रम त्यांनी केला. कानबाई चरणी आम्ही त्यांच्यावर राहो आणि सर्व जे परिवारपासून जे चूक भूल असेल माता राणीला आम्ही एकच विनंती करतो, सर्व ते परिवाराला सुख, चैन, शांती देवो. बोला कानबाई माता की जय.
दादू पार्वती नंदगिरी जोगी श्रीमंत, अमळनेर शहरात कानबाई माताचा उत्सव 14 तारखेपासून आम्ही यांच्या घरी आलो. कानबाई माताची रास वगैरे पुंजली, कानबाई माताला हळद वगैरे लावली, सर्व गाणे गीत वगैरे सर्व काही भव्य दिव्य लोकांनी कार्यक्रम केला. पूर्व काळापासून त्यांच्या घरामध्ये कानबाई माता होती. तीन ते चार पिढ्यांपासून कानबाई माता यांच्या घरात होती. यांचं मूळ गाव क्षेत्र आपलं वासर, वासरापासून कानबाई माता होती. माताच्या घरात संकट विघ्न वगैरे सर्व ते लोकांना धावलं. ते दादांनी सर्व भाऊबंद मिळून परिवार कुटुंब सर्वांनी मोठा माताजीचा उत्सव केला. माताजी चरणी आमची हीच प्रार्थना आहे, तर सर्व त्या परिवारांना त्या सर्वांना सुख, चैन, शांती, समृद्धी सर्व मनोकामना पूर्ण कानबाई माता चरणी आमची हीच प्रार्थना आहे. जय माताजी.
हा.
वार रविवार 15 तारखेला आम्ही सकाळी ध्वजरोहण वगैरे केलं, पाणी आणलं, कस्तुरी आणणे, कुंभार सुतार मांग रत्न वगैरे आणून संध्याकाळी माताजी 5 वाजेला भव्य दिव्य मिरवणूक काढून माताजी लग्न सोहळा लावला. आता अन्नदान महाप्रसाद वगैरे आहे. सकाळी लगेच सोमवारी विसर्जन.